नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे दत्तात्रय साबणे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या रिअल इस्टेट माहिती या चॅनलमध्ये. तर या चॅनलमध्ये मी प्रॉपर्टी रिलेटेड जे बी व्यवहार केले जातात त्याबद्दलचे खूप सारे व्हिडिओ अपलोड करत आहे, जेणेकरून तुम्हाला भरपूर असे प्रॉपर्टी व्यवहारामधील ज्ञान प्राप्त होईल आणि तुम्ही कॉन्फिडंटली प्रॉपर्टीचे व्यवहार घेवाणदेवाण चांगल्या प्रकारे करू शकतो. सो मित्रांनो, या जमान्यात प्रॉपर्टी हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा ठरलेला आहे. प्रॉपर्टी असेल तर ही एक इन्कम सोर्स किंवा एक तुमचं राहण्यासाठी खूप महत्त्वाची ठरलेली आहे. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन की sale deed registration प्रक्रिया कशी असते ते. तर माझ्या पाठीमागील व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता sale deed म्हणजे काय आहे. हे खूप महत्त्वाचं डॉक्युमेंट असतं, त्याला विक्रीपत्र पण बोललं जातं. त्याचे काय काय फायदे आहेत ते माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन केलेले आहेत. जर तुम्हाला माहिती नसेल तर हा व्हिडिओ पाहण्याच्या आधी तुम्ही तो व्हिडिओ अगोदर अवश्य पहा आणि आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. ठीक आहे, तर सगळ्यात आधी आपण पाहूया इथे sale deed registration प्रक्रिया, sale deed registration प्रक्रिया फुल स्टेप बाय स्टेप. ठीक आहे, तर तुम्हाला sale deed registration प्रक्रिया काय आहे एकदम सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला समजून सांगेल स्टेप बाय स्टेप, आणि हे तुम्ही समजून घेतल्याच्या नंतर तुम्हाला खूप छान नॉलेज भेटेल आणि तुमचा आत्मविश्वास पण नक्की वाढेल. ठीक आहे, तर चला आता आपण पाहूया sale deed प्रक्रिया कशी असते ते. ठीक आहे, तर पहिल्या स्टेपमध्ये इथे फर्स्ट स्टेप जी आहे तुमची, या फर्स्ट स्टेपमध्ये डॉक्युमेंट ड्राफ्टिंग केलं जातं. डॉक्युमेंट ड्राफ्टिंगमध्ये वकील किंवा लेखनिक डॉक्युमेंट रायटर ड्राफ्ट लिहितो. तर याच्यामध्ये ड्राफ्ट लिहिणं म्हणजे काय असतं, एक फॉर्मॅट लिहिला जातो, एक मजकूर लिहिला जातो, जो मजकुरामध्ये तुम्हाला तुमच्या प्रॉपर्टी विक्रीदार आणि खरेदीदार याच्याविषयी प्रॉपर्टी रिलेटेड साऱ्या गोष्टी काय केल्या जातात, लिहिल्या जातात. तर हे जे ड्राफ्टिंग केली जातं हे वकील करतो किंवा कोणी लेखनिक आहे, टंक लेखनिक आहे, तो हा मॅटर तयार करतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगायचं झालं तर एक फॉर्मॅट, एक मॅटर तयार केला जातो डॉक्युमेंट तयार करण्याच्या आधी. सेल डीड डॉक्युमेंटचा जो कंटेंट काय असले पाहिजे, त्याच्यामध्ये कुठल्या गोष्टी सामील असल्या पाहिजे, या सगळ्या गोष्टी लिहिल्या जातात अगोदर. ठीक आहे, नाव त्याच्यानंतर आपण पाहूया स्टेप 2मध्ये मार्केट व्हॅल्यू तपासणी. आता स्टेप 2मध्ये मार्केट व्हॅल्यू तपासणी केली जाते. IGR ready रॉकनोरनुसार मालमत्तेची किंमत तपासली जाते. आता मालमत्तेची जी किंमत आहे ही IGR प्रमाणे तपासली जाते की IGRनुसार तुमच्या मालमत्तेची किंमत किती आहे, ते कसं ठरतं, तुमचे प्रॉपर्टी किती मोठी आहे, कोणत्या लोकेशनवर आहे, काय लोकेशनच्या फॅसिलिटी आहे, तर काय रेट चालू आहे, याच्यावरनं पूर्ण IGR मध्ये IGRनुसार तुमच्या जागेचं व्हॅल्युएशन केलं जातं. तर ते व्हॅल्युएशननुसार मार्केट व्हॅल्यू तपासली जाते. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे नंबर 3, स्टॅम्प ड्युटी कॅल्क्युलेशन. आता स्टॅम्प ड्युटी कॅल्क्युलेशन हा विषय आलेला आहे. तो सामान्यतः 5% स्टॅम्प ड्युटी लागते आणि 1% रजिस्ट्रेशन फीस लागते, ते पण राज्यानुसार बदलतं. तर प्रॉपर्टीचे जे पण व्यवहार तुम्हाला करायचे असतात त्याच्यामध्ये पैसा तर तुम्हाला खर्च करावाच लागणार आहे, पण ते पैसा खर्च करण्यासाठी काही विशिष्ट गोष्टी आहेत, त्या गोष्टीवरच पैसा खर्च केला जातो. जसं की स्टॅम्प ड्युटी आहे, तुमची जी काही रक्कम आहे खरेदीची या विक्रीची रक्कम जी आहे त्या विक्री रक्कमच्या 5% स्टॅम्प ड्युटी लागते, तुम्हाला ती पे करावं लागते. त्याच्यानंतर 1% रजिस्ट्रेशन फीस असते, ती तुम्हाला पे करावं लागते आणि ह्या गोष्टी प्रत्येक राज्यानुसार बदलत जातात. ठीक आहे सर. त्याच्यानंतर आहे ऑनलाईन अपॉइंटमेंट. स्टेप 4मध्ये ऑनलाईन अपॉइंटमेंट महत्त्वाचे. ई रजिस्ट्रेशन वेबसाईटवर वरून अपॉइंटमेंट तुम्ही बुक करू शकता. तर तुम्हाला जे sale deed document तयार करायचं असेल तर तुम्ही केव्हा पण जाऊन ऑफिसमध्ये नाही करू शकत. त्यासाठी तुम्हाला ई रजिस्ट्रेशन वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अपॉइंटमेंट बुक करावी लागते आणि त्या अपॉइंटमेंटमध्ये दिलेल्या वेळ आणि दिवस, वेळ आणि तारखेनुसार तुम्हाला तिथे जाऊन हजर राहावं लागतं. ठीक आहे ना. त्याच्यानंतर पाहूया आपण सब रजिस्टर ऑफिसला भेट देणे. सब रजिस्टर ऑफिसला भेट देणे, विक्रेता, खरेदीदार आणि 2 साक्षीदार. तर त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सब रजिस्टर ऑफिसला प्रत्यक्षात जाऊन भेट द्यायची आहे आणि भेट देताना तुमच्यासोबत खरेदीदार आणि प्रॉपर्टी विक्रेता हे दोघं जण आणि 2 साक्षीदार असणे आवश्यक आहे. याशिवाय तुमचं रजिस्ट्रेशन होत नाही. त्याच्यानंतर आहे स्टेप 6मध्ये बायोमॅट्रिक व्हेरिफिकेशन, जसं की right thumb impression, photo, Aadhaar card verification. So याच्यामध्ये बायोमॅट्रिक रजिस्ट्रेशन जे होतं याच्यामध्ये राईट थंब इम्प्रेशन म्हणजे तुमच्या उजव्या हाताच्या अंगुठे जे अंगुठा आहे त्याचे ठसे घेतले जातात, तुमचा फोटो दिला जातो तिथे फोटो आणि आधार कार्डचं व्हेरिफिकेशन केलं जातं. त्याच्यानंतर आहे स्टेप 7मध्ये दस्त नोंदणी रजिस्ट्रेशन. तर आता तुम्हाला दस्त नोंदणी रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्याच्यामध्ये जसं QR code आहे, रजिस्ट्रेशन नंबर आहे आणि सील अँड स्टॅम्प आहे. तर हे त्या रजिस्ट्रेशनमध्ये तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत. त्याच्यानंतर आठवं जे आहे स्टेप 8मध्ये ओरिजिनल रजिस्ट्रेशन sale deed मिळते. त्याच्यानंतर ही सगळी प्रक्रिया झाली. ही सगळी प्रक्रिया झाल्याच्यानंतर तुम्हाला ओरिजिनल रजिस्ट्रेशन sale deed मिळते. आता हे जे मिळालेलं ओरिजिनल जे आहे ही कॉपी खरेदीदाराकडे जाते. जो ओरिजिनल जे sale deed भेटलेला आहे तो खरेदीदाराला दिला जातो, कारण ते खरेदीदारासाठी महत्त्वाचं डॉक्युमेंट असतं. ज्यांनी प्रॉपर्टी खरेदी केलेली आहे ती प्रॉपर्टीचा मालकी हक्क त्याच्याकडे आहे आणि त्यांनी ती प्रॉपर्टी आता त्याची आहे असं नमूद केलं जातं. तर जो काही मिळालेला ओरिजिनल sale deed document आहे हे खरेदीदाराकडे जातं. नंतर त्याच्यानंतर आता आपण पाहूया sale deed नंतर करायची कामे. आता sale deed झाल्याच्या नंतर sale deed नंतर करायची कामे, काय कामे करायची असतात? म्युटेशन करणे. जे पण खरीददार आहे त्याने त्याच्या जी काही जमीन घेतलेली आहे, प्रॉपर्टी घेतलेली आहे त्याचा फेरफार करणे. त्याच्यानंतर प्रॉपर्टी टॅक्सचे नाव बदलणे. जर पहिली प्रॉपर्टीवर जुन्या मालकाचं नाव असेल टॅक्स भरण्यासाठी तर ते नवीन मालक जो आहे खरीददार त्याचं नाव लावणे. त्याच्यानंतर 7/12वर नवीन धारकाचे नाव लावणे. प्रॉपर्टी खरेदी केल्याच्या नंतर जे कोणी खरेदीदार आहे त्याचे 7/12वर नवीन नाव लावणे, त्याने नवीन नाव लावायला हवे. त्याच्यानंतर नगरपालिकेत मालमत्तेचे नाव बदलणे. जी काही मालमत्ता विकली गेलेली आहे तर खरेदीदाराचं नाव त्या ठिकाणी लागलं पाहिजे, तर त्याची नोंद नगरपालिकेमध्ये केली पाहिजे, जेणेकरून ज्या पण नवीन गोष्टी होतील त्या नवीन खरेदीदाराच्या नावाप्रमाणे होतील. त्याच्यानंतर भविष्यातील नकाशे परवानग्या अपडेट करणे. तर जे काही आहे प्रॉपर्टीबद्दलचे नकाशे किंवा त्याच्यानंतर परवानग्या अपडेट करणे, जे काही परमिशन्स असतील प्रॉपर्टीवर लादलेले नियम किंवा प्रॉपर्टीविषयी जे काही नकाशे असतील तर ते नकाशे तिथे अपडेट करणे. तर आता याच्यानंतर आता आपण पाहूया मालमत्ता विक्री करताना सेलरची जबाबदारी. आता सेलर जो आहे, जो विक्रेता आहे, त्याची काय जबाबदारी असते मालमत्ता विक्री करताना, आता आपण ती पाहूया. ठीक आहे. सो याच्यामध्ये मालमत्ता डिस्प्यूट फ्री ठेवणे सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे काय की जी पण मालमत्ता आहे ती डिस्प्यूट ठेवू म्हणजे वादग्रस्त नसणे किंवा त्याच्यामध्ये कुठलाही वाद नसला पाहिजे, अशा प्रकारची मालमत्ता त्याने ठेवून द्यायला हवी. ठीक आहे. त्याच्यानंतर हे सर्व कागदपत्रे सत्य असणे. जे काही कागदपत्र विक्रेत्याला, जे काही कागदपत्र खरेदीदाराला देणार आहात प्रॉपर्टीचे, सगळे कागदपत्र काय एकदम खरे असले पाहिजे, त्यामध्ये कुठलेही डुप्लिकेट किंवा खोटे कागदपत्र नसले पाहिजे. त्याच्यानंतर आहे लपलेले बोजे नसले पाहिजे. जागेवर जी कोणती जमीन जी आहे त्याच्यावर कुठलाही बोजा नसला पाहिजे, जमीन बोजा फ्री केली पाहिजे, त्या जमीनवर कुठले बी कर्ज वगैरे काही गोष्टी नसल्या पाहिजे, जेणेकरून ती जमीन एकदम क्लीन असायला हवी. त्याच्यानंतर आहे ताबा देताना पोझिशन लेटर देणे. आता ही एक गोष्ट महत्त्वाची आहे. जेव्हा खरेदीदार जमीन खरेदी करतो त्याच्यानंतर जो sale deed document तयार होतो, म्हणजे जो कोणी खरेदीदार आहे त्याच्या पूर्ण अधिकार त्या जमिनीवर असतो. तर तो जमिनीवर ताबा कधी देतोय ही गोष्ट सेल डीडमध्ये नमूद केलेली पण असते, पण ताबा देत आहे याचे लेटर विक्रेत्याने खरेदीदाराला देणे अनिवार्य आहे. हे लेटर खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे. आता त्याच्यानंतर आपण पाहूया मालमत्ता खरेदी करताना बायरने तपासायच्या गोष्टी. आता जी मालमत्ता खरेदी जो कोणी खरेदीदार आहे तो मालमत्ता खरेदी करत असताना त्याने काही गोष्टी तपासायला हव्यात. त्यापैकी पहिली आहे मालमत्ता खरोखर विक्रेत्याची आहे का. तर आता अशामध्ये खूप सारे फ्रॉड होत आहे. तर कोणाची जमीन कोणी पण घेत आहे because of कमी नॉलेज असल्यामुळे लोकांची फसवणूक केली जात आहे. ठीक आहे. तर जेव्हा पण तुम्ही जमीन विकत घेताय, जो कोणी खरेदीदार आहे त्याने सर्वात आधी मालमत्ता खरोखर जो विकणारा आहे त्याचीच आहे का, हे खरं आहे का खोटं पडताळून पाहणं ही खरेदीदाराची जबाबदारी आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे इन्कम्बरन्स सर्टिफिकेट साफ आहे का. जमिनीचं जे काही इन्कम्बरन्स सर्टिफिकेट आहे ते पूर्णपणे नील आहे का हे चेक करण्याची जबाबदारी जो खरेदीदार आहे त्याची आहे. त्याच्यानंतर आहे सर्वे बाउंड्री बरोबर आहेत का. जे काही तुमच्या जमिनीविषयी प्रॉपर्टीविषयी ज्या काही सर्वे बाउंड्रीज आहेत त्या बरोबर आहेत का, जशा नमूद केल्या तशाप्रमाणे ही पण चेक करण्याची जबाबदारी खरेदीदाराची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे टॅक्स पेंडिंग नाही ना. जी तुमची जमीन आहे त्याच्यावर कुठला टॅक्स जसं की घरपट्टी वगैरे पेंडिंग आहे का नाही ही पण गोष्ट जो कोणी खरेदीदार आहे त्याने ह्या गोष्टी तपासणं अनिवार्य आहे. कारण त्याची आर्थिक हानी किंवा त्याची कुठलीही नुकसान न होण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी त्याने आवर्जून जबाबदारीने तपासल्या पाहिजे. त्याच्यानंतर आहे लोन आहे का. जी कोणती जमीन आहे तिच्यावर लोन आहे का हे पण चेक केलं गेलं पाहिजे. कारण आजकाल लोन हा प्रकार वाढलेला आहे आणि जमिनीवर लोन असताना देखील ती जमीन विकली जात आहे, ती प्रॉपर्टी अवैधरित्या मल्टिपल लोकांना पण विकली जात आहे. तर जो कोणी खरेदी करताय जसं की कस्टमर आहे त्याने ही गोष्ट आवर्जून पाहणं आहे की ती जागा बरोबर तिच्यावर कुठल्या प्रकारचं कर्ज वगैरे लोन आहे का नाही हे सर्व गोष्टी त्याने चेक करून घ्यायला हवे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण पाहूया सेल डीडमधील सामान्य चुका ज्यामुळे केस होतात. आता ह्या काही सामान्य चुका आहेत ज्या सेल डीडमुळे त्यामध्ये त्या चुकामुळे मॅक्सिमम केस होतात, प्रकरण कोर्टामध्ये जातं. आता अशा कुठल्या कुठल्या चुका आहेत त्या आपण पाहूया. याच्यामध्ये सर्वात चुकीचे सर्वे गट नंबर देणं. जो कोणताही तुम्ही विक्रीपत्र तयार करतो त्याच्यामध्ये चुकीचा सर्वे गट नंबर असेल, चुकीचा दिला असेल तर त्यामुळे पण काय होतं, प्रॉब्लेम क्रिएट होतात आणि जमिनीविषयी वाद वाढू लागतात. त्याच्यानंतर चुकीच्या बाउंड्रीज, जमिनीबद्दलच्या चुकीच्या बाउंड्रीज मेन्शन केल्यामुळे त्यामुळे पण वाद निर्माण होऊ शकतो आणि प्रकरण कोर्टामध्ये जाऊ शकतं. ठीक आहे. त्याच्यानंतर पेमेंट डिटेल्स पेमेंट डिटेल्स न लिहिणे. जे काही खरेदी विक्री करताना पेमेंट रिलेटेड जी काही गोष्ट आहे तिची डिटेल्स सेल डीडमध्ये न लिहिल्यामुळे काही फ्युचरमध्ये काही वादविवाद सुरू होतात आणि त्यामुळे हे प्रकरण वाढत जातं आणि मग याच्यावर कायदेशीर कारवाया होत कोर्ट कचेरी केसेस सुरू होतात. तर त्यासाठी ह्या काही चुका आहेत ह्या आधी अगोदरच सुधारल्या गेल्या पाहिजेत. त्याच्यानंतर आहे इकुमरज तपासणे. त्याच्यानंतर आहे ताब्याची तारीख न लिहिणे आणि स्टॅम्प ड्युटी कमी दाखवणे. तर हे काही चुका आहेत, या चुकामुळे पुढं चालून वाद होतात. स्टॅम्प ड्युटी कमी दाखवणे, जसं ताब्याची तारीख न लिहिणे, कुठल्या तारखेला ताबा देणार आहे विक्रेता खरीददाराला, त्याच्यानंतर पेमेंट डिटेल न लिहिणे. तर ह्या साऱ्या गोष्टी न मेन्शन केल्यामुळे ज्या चुका होतात या चुकामुळे पुढे चालून वाद होण्याची शक्यता असते आणि नंतर तो वाद हा मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. तर त्यासाठी ह्या चुका सेल डीडमध्ये असेल तर त्वरित ह्या चुका नाहीशा करा आणि सगळ्या गोष्टी प्रॉपर वेनं करा. ठीक आहे. तर आता सेल डीडशिवाय मालमत्ता का सेफ नाही? आता sale deed हा एक कंपल्सरी आहे. Sale deed करणं, जेव्हा पण जमीन विकली जाते आणि खरीददार त्याला विकत घेतो तेव्हा sale deed document असणं जरुरी आहे. जर sale deed document नसेल तर तुमची जमीन सेफ का नाही आहे, आता आपण ते पाहूया. आता हे sale deed शिवाय मालमत्ता का सेफ नाही आहे, ठीक आहे. तर नंबर 1 आहे, तुमचे नाव सातबारावर येत नाही आहे. पहिली गोष्ट, जर तुमच्याकडे sale deed document नसेल तर तुम्ही सातबारावर नाव लावू शकत नाही. जरी तुम्ही जमीन घेतली असेल, तुम्ही पैसे पे केले जरी असेल तरी त्या जमिनीचा मालकी हक्क तुम्हाला दाखवता येत नाही आहे. ही गोष्ट 100% लक्षात ठेवा. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे विक्रेता फसवणूक करू शकतो. हा पॉईंट सेकंड पॉईंट आहे. जर तुमच्याकडे sale deed document नसेल तर जो काही विक्रेता आहे तो एक जमीन मला खूप साऱ्या लोकांना विकू शकतो आणि त्यामुळे तुमची फसवणूक होऊ शकतो. कारण तुम्ही जमीन जरी विकत घेतली तरी तुमच्याकडे जमिनीचा मालकी अधिकार नसल्यामुळे, म्हणजे sale deed document नसल्यामुळे तुमची फसवणूक होण्याची शक्यता 100% होऊ शकते. त्याच्यानंतर आहे भविष्यात मालकी सिद्ध करता येत नाही. तुम्ही जी प्रॉपर्टी विकत घेतलेली आहे ही प्रॉपर्टी भविष्यामध्ये तुमचीच मालकीची आहे हे सिद्ध करता तुम्हाला येत नाही. कारण जे काही sale deed document आहे ते जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कुठलाच दावा करू शकत नाहीत की ती जमीन तुमच्या मालकीची आहे. त्यामुळे हे डॉक्युमेंट खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आपण पाहूया कोर्ट केसमध्ये तुम्ही हारतो. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही कायदेशीर कारवाई जरी केली की मी ही जमीन विकत घेतलेली आहे आणि मी पैसे पण पे केलेले आहेत, तरी देखील कोर्टमध्ये तुम्ही केस जिंकण्याचे चान्सेस ना के बरोबर आहेत. का तर तुमच्याकडे त्या जमिनीचा ताबा मालकी हक्क प्रमाणपत्र नाही आहे, म्हणजे sale deed डॉक्युमेंट नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही कोर्टामध्ये हारण्याचे 100% चान्सेस आहेत. त्याच्यानंतर आहे कर्ज मिळत नाही, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण आपण प्रॉपर्टी घेतो तर प्रॉपर्टीचे काही फायदे असतात, बेनिफिट्स असतात, आपल्याला ते बेनिफिट्स घेता येत नाहीत का तर प्रॉपर्टी ही तुमचीच आहे हे तुम्हाला क्लेम करता येत नाही. तर प्रॉपर्टीवर तुम्हाला लोन, कसल्याही प्रकारचं कर्ज मिळत नाही जर sale deed document नसेल तर. ठीक आहे, तर आता हे आहे तर sale deed document बद्दल अजून माहिती जी मी तुम्हाला आता सांगितलेली आहे. तर हे sale deed document अत्यंत खूप महत्त्वाचं आहे. हे डॉक्युमेंट तुम्ही जरूर बनवून घ्या जर प्रॉपर्टी खरेदी करत असाल तर, आणि विक्री करताना पण तुम्हाला याची खूप गरज आहे जर खरेदीदारांनी याची मागणी केली तर. तर हे sale deed document हे तुमच्या प्रॉपर्टी घेतल्याचा एक तुमचा अधिकार सिद्ध करतो आणि तुम्हाला कायदेशीर संरक्षण प्रोव्हाइड करतो. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ आणि यातली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच प्रकारच्या प्रॉपर्टी व्यवहारामधील वेगवेगळ्या गोष्टीवर वेगवेगळे व्हिडिओज, ते पण सविस्तर माहिती इन डिटेल मराठीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला माझे आलेले व्हिडिओज लवकरात लवकर अपडेट मिळेल. आणि ज्यांना कोणाला गरज आहे त्यांना हे व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपण भेटूया पुढल्या एका व्यवहारामधील, प्रॉपर्टी व्यवहारामधील एक नवीन टॉपिकवर, ज्यावर मी अजून एक चांगल्या पद्धतीने व्हिडिओ बनवत जाईल. तोपर्यंत नमस्कार.